नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी तुषार. लाडकी बहीण योजना अंतर्गत जून महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आजपासून जमा होईल असं मी सकाळी सांगितले होते. तर जून महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तुम्ही पाहू शकता, पैसे जमा झाले आहेत. तुम्ही तुमचे बँक अकाउंट चेक करा. आता मेसेज सुद्धा तुम्हाला आले असतील, तर ते मेसेज पहा. "Dear customer, DBT government payment" असे मेसेज तुम्हाला आले असतील. तर आता जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना येत्या 5 जुलैपासून पैसे पडायला सुरुवात झाली आहे. तर 5, आज शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, मंगळवारपर्यंत जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होतील. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा.